तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाही तर काळजी करू नका, कारण लवकरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. हो, तुम्ही खरं ऐकले, कारण याबद्दलची माहिती स्वतः सरकारने दिली आहे. तर काय आहे ती माहिती आणि कधी तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर नमस्कार, माझं नाव सूरज आहे आणि तुम्ही Kahi Vishay बघताय. तर गेल्या एका वर्षापासून लाडकी बहीण योजना सुरळीत चालू होती, परंतु मागच्या महिन्यात काय झालं की अनेक लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळालाच नाही. असं नाही की एक किंवा दोन महिलांना हा हप्ता मिळाला नाही, अख्ख्या महाराष्ट्रातील कित्येक अशा महिला आहे की त्यांना हा जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही. त्यामुळे आम्हाला या योजनेचा हप्ता का मिळाला नाही असा प्रश्न लाडक्या बहिणी विचारत होत्या आणि याचं उत्तर फक्त सरकारकडेच होतं. अखेर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दलचं कारण सोशल मीडियावर शेअर केलं. अनेक महिलांनी काय केलं होतं की स्वतः अपात्र असून सुद्धा लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला होता आणि त्यांचा अर्ज हा अप्रूव्ह सुद्धा झाला आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे सुद्धा येत होते. परंतु ही बाब जेव्हा सरकारच्या लक्षात आली तेव्हा सरकारने लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज आहे ते तपासण्यास सुरुवात केली आणि तेव्हा कित्येक महिला ह्या अपात्र झाल्या आणि तेव्हा सरकारच्या लक्षात आलं की कितीतरी महिला ह्या अपात्र असून सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. त्यामुळे सरकारने त्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद करून टाकले. आता यामध्ये काय झालं की ज्या प्रामाणिक महिला आहे, म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र आहे त्यांचे सुद्धा काहींचे पैसे बंद करण्यात आले. आता हे पैसे लवकरच सुरू होणार आहे, कारण आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर या संबंधित नुकतीच एक पोस्ट टाकली होती. या पोस्टमध्ये असं क्लिअर करण्यात आलं आहे की ज्या कोणी पात्र महिला आहे त्यांचे लाभ थांबवण्यात आले आहे, त्यांचे जे अर्ज आहे ते पुन्हा तपासले जाणार आहे आणि त्यांना पुन्हा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या कोण्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मग आता ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत ही महत्त्वाची माहिती शेअर करायला विसरू नका.